प्रभागाच्या कार्यश्रम माजी नगरसेविका भाग्यश्री राकेश ढोमसे यांच्या प्रयत्नातून दत्त मंदिर स्टॉप ते ITI पूल यांना जोडणाऱ्या रस्त्यावरील डॉक्टर हेडगेवार नगर येथील पुलाचे लोकार्पण सोहळा आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून पुलाची रुंदी कमी असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. यामुळे अनेक स्थानिक नागरिकांनी या प्रभागाच्या माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे यांच्याकडे समस्या मांडल्या. भाग्यश्री ढोमसे यांनी या पुलाचे रुंदीकरण करण्यासाठी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून या पुलासाठी भरीव असा निधी मंजूर करून आणला. अखेर या पुलाचे काम पूर्ण झाले असून त्या पुलाचे उद्घाटन नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सीमाताई महेश हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ते चौक आणि हेडगेवार चौक यांना जोडणारा हा पूल याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. सिडकोमध्ये अशा अनेक ठिकाणी जे पूल आहेत ते अतिशय अरुंद होते आणि इथून मेन जे सातपूरला जाणारे, MIDCत जाणारे कामगार आहेत त्यांना खूप असुविधा होत होती, कारण पूल छोटा असल्यामुळे एका वेळेला एकच वाहन जायचं. त्यामुळे आता खूप मोठी सुविधा रुंदीकरण आणि मोठा पूल झाल्यामुळे मला वाटतं नागरिकांना झालेली आहे. कारण सिडकोमध्ये दाट वसाहत आहे, वर्दळ खूप असते. जिथे जिथे असे छोटे पूल असतील तिथे मला वाटतं महापालिकेने तात्काळ लक्ष घालून अशा पुलांचं रुंदीकरण करणं आणि मजबूतीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. आज हा पूल झाल्यामुळे खूप चांगली सुविधा नागरिकांना मिळाली आणि त्यांच्यामध्ये समाधानाचं वातावरण. त्यांना ज्यांच्या खास पाठपुराव्यामुळे हा पूल झालेला आहे त्या आमच्या इथल्या कर्तव्यदक्ष नगरसेविका भाग्यश्रीताई ढोमसे, त्याचबरोबर अशोकजी पवार, आमचे बंडू जाधव, त्याचबरोबर महेंद्र पाटील, प्रशांत मेने, तुषार काळोगे, उखा चौधरी असे सर्वजण उपस्थित आहेत. खरं तर हे सर्व कार्यकर्ते या प्रभागात दक्ष असतात, लक्ष देत असतात आणि त्यामुळे काम करायला एक ऊर्जा मिळत असते.
माजी नगरसेविका भाग्यश्री राकेश ढोमसे यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
क्रमांक 25 येथील हेडगेवार चौकातील पुलाचं उद्घाटन आमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते झालेलं आहे. या पुलाचं काम अनेक दिवसांपासून सुरू होतं. पावसामुळे या पुलाला दिरंगाई झाली, तरी खूप चांगल्या पद्धतीने हा पूल आता सुरू झालेला आहे.
अशोक पवार यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
सातपूरला जोडणारा हा मेन रस्ता आहे आणि या रस्त्यावर हा जो पूल होता त्याचं अतिशय छोटा असा पूल होता, त्याचं रुंदीकरण आपल्या विभागाच्या प्रभाग 25च्या नगरसेविका भाग्यश्री ढोमसे यांनी महापालिकेत फॉलोअप घेऊन त्यांच्या निधीतून हा पूल आपल्याला करून दिला आहे. आणि ह्या पुलामुळं आता सातपूर आणि सिडको हा जो जोडला गेला आहे, सर्व नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा पूल आहे. त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो भाजप सिडकोच्या वतीने. आणि आज या पुलाच्या उद्घाटनासाठी आमच्या नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे या ठिकाणी त्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे.
यावेळी उपस्थित प्रभागाच्या माजी नगरसेविका भाग्यश्री राकेश ढोमसे, उखा अण्णा चौधरी, प्रकाश चकोर, अशोक पवार, महेंद्र पाटील, बंडू जाधव, प्रशांत मेने, राजू चव्हाण, सुभाष परदेसी, दशरथ खंदोडे, साहेबराव शेळके, बच्छाव काका, राजू वागले, अर्जुन भाऊ, रवी चव्हाण, जडाळ मावशी, संगीता बच्चाव, स्वप्नील गडगे, अनुप माळी, राजू जाधव, प्रीतम जाधव, सागर पाटील, प्रतीक चव्हाण, वैभव लोड तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.